काय काय करते आपण पाहू. हं? आई, आई काय ग, एकटीच निंदीत बसली नी, कुठे गेली ग?
हा. ती गेली ना, कुठे गेली काय माहिती. तिचं कामच असं आहे, काय करते बाई, काय ते बरंच आहे.
म्हणून ती गळ्यात दिली मारून तर ती दडाची नाही, ती कुठे गेली काय माहिती.
कुठे गेली काय माहिती, अशीच करीत ती, कामावर तिचं लक्षच नाही, कामच करीत नाही.
हा? कामाधंद्याच्या टायमाला अशीच इकडे तिकडे तोंड लपवी हिंडती ती.
हे बाई अशीच निंदायला नाही का, खुरपायला नाही का काय.
हा? काय बा, कुठे गेली होती? हा?
काय हो, काय चावळत बसले माविषयी तुम्ही दोघी?
हा? कुठे गेली होती ती?
हा?
मॅडम सारखी हिंडू राहिली इकडे तिकडं, माझ्या एवढ्या उन्हात तानात काम करी ती.
मग मी शायनिंग नाही मारायची का?
हा?
मग
मग तुला इकडे माझ्या मारायला आणलं काही मॅडम सारखं?
उन्हाने मी काळी पडले तर काय करशाल?
तिच्या भावाला फोन करावा लागेल आता, हिला एक शायनिंग करायला लागली इडी.
हा करा. स्वतःचा भाऊ किती शायनिंग मारतो, बुट घालतो, चष्मा लावतो.
कसं काय माझा भाऊ शायनिंग करतो, तुला माझ्या मारायला आणलं काय इड?
मग मला शायनिंग मार
हा? तानात काम करीत नी मॅडम वाणी हिंडती इकडे तिकडे चष्मा लावून.
म्हणजे स्वतःचा भाऊ कसा चष्मा लावतो, बुट घालतो, मस्त गाडीवर फिरतो.
हा? मग तो गडी माणूस आहे, तू बाई माणूस आहे, माझ्या उन्हात तानात काम धंदा करीत नी हिंडती.
मी नको फिरू का? आणि उन्हाने मी काळी पडली तर किती माणसाल का मला?
जाऊ दे ना, पडली तर तू कोणची सिटीतली?
नाही नाही, मला नाही जमणार ते काम बीम.
सिटीतली का तू?
मी शायनिंगच मारणार आहे.
खेडागावची पोर काम धंदा करीन म्हणून केली, मग आता लय डोक्याला ताण झाला बाबा.
हा,
तुला राहायचं असेल तर द्या ना.
मी मकडणार, मला शायनिंग करायला आवडतं.
हं? हिच्या भावाला फोन लावून बोलून घे गाय लगेच, पाहू दे मला ही काय करी ती,
झालं काय?
काय ग, काय ग, काय तिच्याशी डोकं लावती?
पाहू दे.
आणि लहान मोठं तुला काय आहे का नाही?
बघा ना, आले नाही का लगेच मला भांडू राहिल्या त्या.
हा नाही, पण तुला काय लहान मोठं कळत का नाही?
मला सर्व समजतं, मला शायनिंग मारायला आवडतं.
हा सर्व समजतं, तिच्याशी कायला डोकं लावते मग? 12 वाजत आले तो अजून वावरात पत्ता नाही आहे.
मग तुमच्याशी लाव का डोकं?
मार मास्तर निवानी चष्मा लावून हिंडती, काय चष्माच लावलाय, काय मेकअप करू करू हिंडती इकडं तिकडं.
मग चष्माच लावलाय ना. मला आवडतं, मी पहिल्यापासून अशीच
हा मला आवडतं, मग
शेतकऱ्याची
आहे.
काम कर ना तसं.
पोर आहे म्हणून आम्ही केली तर ती इकडे तिकडे चष्मा लावून हिंडती बिन लाजवानी.
हो, मी चष्माच लावते आणि हिंडते.
हा?
तुम्ही लावा ना मग.
हिच्या भावाला बोलून घे,
हा जा सांगा, स्वतःच मुलं हिंडत तेव्हा नाही बोलायचं. मला पण नाही आवडत असं. नाही का शायनिंग मारत हिंडत आहे.
तो आता घरी येतोय मग, तो येऊ दे घरी, आता तुला सांगतेच मी. पाय हा सांगा बर, पाहते पाहते.
हा हा, सांगा सांगा, मी पण बघूनच घेते आता तुमचं.
हा काय बघते तू आमचं?
येऊ दे ना.
सर्व बघून घेते.
चल चल करू नको, रस्ता धर. हा थांबायचं थांबायचं
जाईल मी, नाही जायची. काय करायचंय? नाही
देते त्या जिपऱ्या
थांबायचं
जायची मी.
मोकळ्या सोडून त्या जिपऱ्या उडवीत.
नाही अजिबात इकडं, अजिबात थांबायचं नाही माघारी जाय तू.
हा?
मी नाही जायची. काय करशाल?
का बरं नाही जाणार?
काय करशाल तुम्ही?
का नाही जाणार?
कशी काय नाही, एक अशी एक चापट दिली ना तिकडे जाऊन उन्हात झोपून घेशील.
पाहू ना कसं काय नाही जाणार.
हा?
काल उन्हात झोपल मी, इकडे जिंबारी खाली सावलीत जाऊन झोपल.
कशी काय झोपशील तू?
ए, साडी सोडून झोका बांधील मी.
हम्म? तिच्या भावाचा नंबर दे काय मला,
हा ना, साडी सोडून जाता.
हा.
तिच्या भावाला फोन लावून लगे
आ, काय पाहता?
सानू, सानू तुझ्याकडे नंबर आहे का?
बोलून घेते. नकोची आपल्याला, लय नाटक करायला लागली.
नाही, माझ्याकडे नंबर नाही. माझ्याकडे नाही.
पोरीला काय म्हणू नका.
तुझ्याकडे नाही का नंबर?
त्या पोरीला तिच्या बाजूनच घेतलाय करून.
हा ना,
हा?
धरा या वालाच्या शेंगा घ्या आणि खा.
हा
त्याच्या पोराचा झालाय आटाना गोटाना, हिचा चालली
हा, पाहू नका
पाहू ना.
मजा.
माक एवढा रागानं.
मला ऊन लागू राहिलंय.
पोरं एवढं हा घरचं शेती करीत आहे, काम करीत आणि आहेत शायलिंग माराय मास्तर निघाले.
मग शायनिंग नाही, मग आता नाही, मग म्हातारी झाल्यावर मारू का मी?
मग हे काम कोणी करायचे?
मग तुम्ही आहे ना, ह्या आहे ना, करा ना तुम्ही.
हा हा का?
मी शायनिंग मारते थोडी.
तुला माझ्या मारायला आणलं इड.
आणि तुला माझ्या मारायलाच आणलं
मी
हं?
इकडं.
4 वाजता येते ना भाजी कुडायला.
हा आय
4 वाजता तो बापानं ठेवलंय का 4 वाजता ती इकायला का न्यायची?
उद्या पहाटेच्या निलावाला नेऊ आपण.
हं? मग तू जाय पहाटे उठून निलावाला.
हा का? पहाटे उठून मग हिलाच लावा ऐकायला.
हं?
बरं मी जाईल अंधाराचे,
तू जाय पहाटे उठून.
हा तू जाय अंधाराचे जाय.
अंधाराचे.
तुम्ही उन्हाचे करा, मी सावलीचे करते काम.
बर बर.
बरं काय पाहते एवढं रागन माका आता?
मग आता तू जाणार होती, जाय ना.
जाते मी रागन.
आणि जाय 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 जाय.
चाल का पोरी, चाल चाल, पोरीला नेते.
काय मग?
हा चाल.
हा जाय ना, पोरीला ने तू जाय जाय जाय. आका लगेच लगेच पोराला पोर पाहून आणि दुसरी बायको करून घेते. आता
करा
ते करावंच
हीच.
करा करा.
लागणार आहे आता. जाऊ दे, जाती तर
हा
अशा रस्त्यावर नाही पडल्या.
जाय बाई,
हा हा जाय जाय, मस्त
हा
गेली तर 2-4 महिने राह आता.
पडेल, जाय जाय.
रस्त्यावर नाही पडल्या अशा. हा
जाऊ दे,
लय पडेल लय, जाय तू जाय.
नाही नाही, अशा रस्त्यावर नाही पडल्या. माझ्यासारखी भेटायची नाही.
हा ना, कोचारकी भेटायची नाही, जाय.
बरी होती आहे आमच्याच नशिबात.